बघा, एका कोनाचा पूरक कोन व कोटिकोन यांची बेरीज 170 अंश तर त्या कोनाचे माप किती, असा प्रश्न. एका कोनाचा पूरक कोन व कोटिकोन यांची बेरीज 170 अंश तर त्या कोनाचे माप किती? या गणिताला रूपांतरित भाषेत आपल्याला असं म्हणता येईल. ही आकृती बघा, लक्ष द्या. पूरक कोनामधल्या कोनाच्या जोडीचं माप 180 अंश, लक्षात घ्या. आणि कोटी कोनामध्ये जी कोनांची जोडी असते त्या जोडीचं माप असते 90 अंश. या गणिताला रूपांतरित भाषेत व्यक्त करायचं कसं? इथं या कोनामध्ये मी स्टार काढली. उदाहरणार्थ हा कोन म्हणतो, ज्या कोनामध्ये मी स्टार काढली हा कोन म्हणतो की माझा, लक्ष द्या, माझा पूरक कोन म्हणजे ही सलग रेषा, माझा पूरक कोन आणि माझा, लक्ष द्या, कोटी कोन ज्याच्यामध्ये मी टिंबे टिंबे काढले यांची बेरीज 170 अंश आहे तर माझे माप किती? पूरक कोन कोटिकोन ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा, लक्षात आलं ना तुमच्या? ज्या कोनामध्ये मी स्टार दर्शवली हा कोन म्हणतो की माझा पूरक कोन म्हणजे ही सलग अखंड रेषा आणि माझा कोटिकोन यांची बेरीज 170 अंश आहे तर माझे माप किती? मग आता ह्या गणिताला करण्यासाठी काही अवघड नाही, लक्षात घ्या. इथं पूरक कोन आणि कोटिकोन यांची बेरीज मांडा, मांडली सर. यामधून वजा 90 अंश करा आणि कंस करून भागीला 2 समोर. असं केल्यानं या कोनाचा जो कोटिकोन आहे या कोटिकोनाचं माप आपल्याला गवसेल. लक्षात घ्या, 170 वजा 90 वजा बाकी 80 भागीला 2 बराबर 40 अंश हे या कोनाच्या कोटी कोनाचं माप मिळालं. आता कोटी कोनातील कोटी कोनातील कोटी कोनातील कोनांच्या जोडीचं माप नेहमी मित्रांनो 90 अंश असते. आता त्यातील एक कोन 40 अंशाचा आहे म्हणून 90 वजा 40 अंश ही वजाबाकी 50 अंश हे या स्टार केलेल्या कोनाचं माप असेल. 50 अंश, 50 आणि 40 90 अंश, कोटी कोनातील दोन कोनांचं माप असते 90 अंश. आता हा कोन म्हणतो की माझा पूरक कोन आणि माझा कोटी कोन यांची बेरीज 170 अंश. आता या कोनाचा पूरक कोन किती हो? पूरक कोनाच्या जोडीचं माप 180 अंश असते. मग 180 मधून हे 50 अंश या प्रस्तुत कोनाचं माप वजा करा. या कोनाचा पूरक कोन हा जो डार्क म्हणजे काळ्या रेषेनं मी दर्शवला असा, या कोनाचा पूरक कोन अर्थात 130 अंशाचा आणि या कोनाचा कोटी कोन 40 अंशाचा, 130 आणि 40 170 अंश ही या कोनाच्या पूरक कोन आणि कोटी कोनाची बेरीज. प्रश्नामध्ये त्या कोनाचे माप किती, अर्थात त्या मूळ कोनाचे ज्या कोनामध्ये मी स्टार काढली त्या कोनाचे माप किती असा प्रश्न मित्रांनो 50 अंश हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, पूरक कोन आणि कोटी कोन ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर कॉमेंटच्या माध्यमातून न विचारता ह्या माझ्या नंबरवर अवश्य विचारा. कॉमेंटच्या माध्यमातून विचारल्यानं कागदावर लिहा, मनन चिंतन करा, पुन्हा टाईप करण्याची दगदग या सर्व त्रासातून मुक्तता म्हणून तुमची काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ करणं मला सोपं होईल. ओके.